भारतीय अंतराळ प्रवासाची परिपूर्ण माहिती सर्वसामान्य नागरिकांसह विद्यार्थ्यांना व्हावी या उदात्त हेतूने इस्रो क्लबच्या अंतर्गत ताई गोलवलकर महाविद्यालयामध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्था, विज्ञान भारती विदर्भ प्रदेश मंडळ, नागपूर स्पेस ऑन व्हिल्स या फिरत्या अंतराळ प्रदर्शनीचे आयोजन 15 मार्च 2024 रोजी करण्यात आले होते. अंतराळ प्रदर्शनीसह भिंतीपत्रके व रांगोळी स्पर्धासह विज्ञान प्रदर्शनी पाहण्यासाठी रामटेक तालुक्यातील वेगवेगळ्या शाळांमधून तब्बल 1750 विद्यार्थी व पालकांनी या अंतरिक्ष महायात्रेला भेट देऊन रामटेकमधील स्पेस ऑन व्हिल्स या फिरते अंतराळ प्रदर्शनी बघण्याचा आनंद विद्यार्थ्यांनी अनुभवला, अशी माहिती रामटेक येथील ताई गोलवलकर महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर राजेश शिंगरू सर यांनी दिली. या महायात्रेचे आयोजन महाविद्यालयामध्ये करण्याचे नियोजन प्राचार्य डॉक्टर राजेश शिंगरू सर आणि डॉक्टर पंकज रामटेके सर यांनी करत अंतरिक्ष महायात्रेचा हा राष्ट्रीय कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला, अशी समाधानकारक प्रतिक्रिया शिक्षक व पालकांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उज्ज्वला देवरणकर यांनी केले. राष्ट्रनिर्माण न्यूजकरिता रामटेकवरून राकेश मर्जीवे यांची रिपोर्ट.